नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मागील आठवड्यामध्ये राज्यामधील बऱ्याचशा भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवेळी पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि आता या नुकसान भरपाईबाबत शासनाने आज एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. तर काय नेमकी माहिती दिलेली आहे, नुकसान भरपाईबाबत शासनाने काय नेमकं म्हटलेलं आहे या शासन निर्णयाच्या माध्यमातून, चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज दिनांक 30 मे 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबाबत बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. राज्यात नुकत्याच अवेळी पावसामुळे अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात दिनांक 27 मे 2025 रोजी माननीय मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा घेऊन राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निर्देशाप्रमाणे निविष्ट अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रस्तुत विषयी खरीप 2025 पासून विहित नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीकरिता द्यावयाच्या निविष्ट अनुदान व तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यावयाच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले आहेत. प्रस्तुत निकष व दरानुसार निविष्ट अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी किंवा पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतलेला आहे. आता काय नेमके निर्णय शासनाने घेतलेले आहेत, तर नंबर 1 आहे अवेळी पाऊस, अतिवृष्टी किंवा पुरामुळे झालेल्या शेती पीक नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावे. नंबर 2, खरीप 2025 व यापुढील कालावधीकरिता केंद्र व किंवा राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 प्रमाणे देय राहतील. तर 27 मार्च 2023 रोजी जो शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयामधील जे काही निविष्ट अनुदानाचे दर व निकष ठरवलेले आहेत त्यानुसार मित्र हो, हे आपल्याला आता अनुदान जे आहे, नुकसान भरपाई जी आहे ती मिळणार आहे. तर 27 मार्च 2023चा शासन निर्णयानुसार जे काही निविष्ट अनुदानाचे दर व निकष जे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत.
त्यानंतरचा निर्णय आहे, शासन निर्णय दिनांक 1 जानेवारी 2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. नंबर 4, प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. तर अशा प्रकारे मित्र हो, आज दिनांक 30 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने नुकसान भरपाईबाबत ही माहिती दिलेली आहे. आता 27 मार्च 2023 रोजी जो शासनाने शासन निर्णय निर्गमित करून निविष्ट अनुदानाचे दर आणि निकष जे जाहीर केलेले होते, त्यानुसार आपल्याला जे अनुदान दिलं जाणार आहे, तर ते निविष्ट अनुदानाचे दर व निकष नेमके काय आहेत, आपण 27 मार्च 2023चा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तो 27 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती म्हणजेच SDRF किंवा NDRF निकषाच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्त व्यक्तींना सन 2022-23 ते सन 2025-26 या कालावधीमध्ये द्यावयाच्या मदतीचे दर व निकष. महसूल व वन विभागाने 27 मार्च 2023 रोजी मित्र हा शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि या शासन निर्णयासोबत आपल्याला एक परिशिष्ट देखील देण्यात आलेला आहे. त्या परिशिष्टामध्ये आपल्याला निकष आणि दर जे आहेत नुकसान भरपाईच्या अनुदानासंदर्भातील ते दिलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRF व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद म्हणजेच NDRF मधून सुधारित बाबी व निकषानुसार देण्यात येणारे अर्थसहाय्य. तर या ठिकाणी आपण शेती पिकाच्या नुकसानीबाबत जे काही दर आणि निकष ठरवण्यात आलेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कृषी विषयक जे काही नुकसान भरपाईचे दर निकष जे आहेत ते या परिशिष्टामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. 2 हेक्टर मर्यादेपर्यंत जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत. यामध्ये अ नंबर आहे, शेतजमिनीवरील गाळ, वाळूचा किंवा गाळांचा मातीचा थर 3 इंचापेक्षा अधिक जमा झाल्याचे राज्य शासनाच्या प्राधिकृत अधिकाऱ्याने प्रमाणित करणे आवश्यक. तर या नुकसानीसाठी आपल्याला किती मदत दिली जाणार आहे? तर प्रत्येक बाबीकरिता रुपये 18,000 प्रति हेक्टर प्रति शेतकरी, कमीत कमी अनुज्ञेय मदत रुपये 2200 पेक्षा कमी नसावी. मात्र लाभार्थ्याने अन्य कोणत्याही शासकीय योजनेखाली मदत अथवा अर्थसहाय्य अनुदान घेतलेले नसावे. तर अशा पद्धतीने आपल्याला अनुदान जे आहे, नुकसान भरपाई जी आहे ती या कारणासाठी दिली जाणार आहे आणि त्यासाठीचे निकष देखील आपण पाहिलेला आहे. आता डोंगराळ शेतजमिनीवरील मातीचा ढिगार, मलबा काढणे, त्याचबरोबर मत्स्य शेती दुरुस्ती करणे किंवा मातीचा थर काढणे किंवा पूर्ववत करणे यासाठी देखील याच पद्धतीने या ठिकाणी अनुदान जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, दरड कोसळणे किंवा जमीन खरडणे, खचणे व नदी पात्र किंवा प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी नुकसान भरपाईचे दर काय ठरवण्यात आलेले होते? तर महसूल अभिलेखानुसार शेतजमिनीचे मालक असलेल्या फक्त अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना रुपये 47,000 प्रति हेक्टर या दराने मदत अनुज्ञेय राहील. कमीत कमी अनुज्ञेय मदत 5,000 पेक्षा कमी नसावी. त्यानंतर मित्र हो, निविष्ट स्वरूपात मदत 33% व त्यापेक्षा अधिक झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यामध्ये शेती पिके, फळपिके आणि वार्षिक लागवडीचे पिके यामध्ये कोरडवाहू क्षेत्रासाठी 8500 प्रति हेक्टर आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत कमीत कमी अनुज्ञेय मदत रुपये 1000 पेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत अनुज्ञेय राहील. आश्वासित जलसिंचन योजनेखालील क्षेत्राकरिता रुपये 17,000 प्रति हेक्टर, कमीत कमी अनुज्ञेय मदत 2000 पेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत अनुज्ञेय राहील. त्यानंतर बहुवार्षिक पिके, बहुवार्षिक पिकासाठी किती nuksan bharpai आहे? तर बहुवार्षिक पिकांकरिता प्रति हेक्टर 22,500. सदर मदत पेरणी केलेल्या क्षेत्राकरिताच अनुज्ञेय असून कमीत कमी अनुज्ञेय मदत रुपये 2500 पेक्षा कमी नसावी. त्यानंतर रेशीम उत्पादक जे आहेत त्यांच्या नुकसान भरपाईसाठी एरी, मलबेरी, टसर रेशीमसाठी रुपये 6000 प्रति हेक्टर, मुगा रेशीमसाठी रुपये 7500 प्रति हेक्टर, कमीत कमी अनुज्ञेय मदत रुपये 1000 पेक्षा कमी नसावी आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेत अनुज्ञेय राहील. त्यानंतर मित्र हो, 2 हेक्टर क्षेत्रापेक्षा जास्त भूधारण करणाऱ्या शेतकऱ्यांना निविष्ट अनुदानासंदर्भात काय माहिती दिलेली आहे, काय नेमकी नुकसान भरपाईचे दर आहेत, निकष आहे पहा. तर कोरडवाहू क्षेत्रासाठी रुपये 8500 प्रति हेक्टर आणि पेरणी क्षेत्राच्या मर्यादेत. त्यानंतर आश्वासित जलसिंचन योजनेखालील क्षेत्राकरिता रुपये 17,000 प्रति हेक्टर आणि पेरणी क्षेत्राच्या मर्यादेत. त्यानंतर सर्व प्रकारच्या बहुवार्षिक पिकांकरिता रुपये 22,500 प्रति हेक्टर आणि पेरणी क्षेत्राच्या मर्यादेत. 33% अथवा त्यापेक्षा अधिक शेती पिकांचे नुकसान झाल्यास व 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत अनुज्ञेय असेल. तर अशा प्रकारे मित्र हो, या दरानुसार, या निकषानुसार आपल्याला जर आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं तर आपल्याला अनुदान जे आहे, nuksan bharpai जे आहे ते अशा पद्धतीने दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून निकषासंदर्भातील ही माहिती दिलेली आहे. तर या निकषाप्रमाणे, या मदतीनुसार आपल्याला आता ही nuksan bharpai जी आहे ती मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त माहितीसाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.